नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत म्हासुर्णेच्या मैदानामध्ये. एक आदत एक बैलचं मैदान आहे. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आणि नवीन नवीन वासरं गटपास झालेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूर गटपास झालाय. गट क्रमांक दोनमध्ये पाहिला ना, अं, कुणासोबत पडला कुठे भाऊ आज?
हो. आज शिव सोबत पळाला.
शिवसोबत. कुठला शिव आहे काय?
खेड शिवापूर.
खेड शिवापूरचं. पहिल्यांदा जोडी पळते ना.
हा.
आणि काय सांगाल हो याबद्दल की नवीन नवीन वासरांना उजेडात आणण्याचं काम आपल्या बाक्या बाहेर करतो, काय सांगाल त्याबद्दल?
आता त्या बकासूरची खासियतच आहे.
हा,
दोन तीन नंबर चार पाच नंबरातल्या बैलांना
कुठलं पण वासरू असू दे, गुलाला आणण्याचं काम आपल्या बाक्या बाहेर करतोच.
बाक्या बाई करतो.
आज कशी आहे पाहिली? मला वाटते पब्लिक नव्हती ना,
पब्लिक नव्हती आज, पण गाडी चांगलीच पळाली.
चांगली पडली ना. बर बर. सकाळी आता आला गटपा झाला, आता दिवसभर निवांत विश्रांती, सेमी पण निवांत.
निवांतच आता सेमीपर्यंत.
आणि नशीब पण चांगलं आहे की लवकर लॉट निघते तुमचे. चालतंय, शुभेच्छा. मग रुस्तम हिंद केसरी महिब्या सुद्धा गटपा झालाय आणि गट क्रमांक आठ मध्ये पाहिला महिब्या. मित्रांनो, लेंगरेचा जल जलवा सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक आठ मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला रुस्तम हिंद केसरी महिबे. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन झालेलं काय महिब्यासोबत? चांगली पडली ना? मला वाटतं विंग मैदानात पण ही जोडी पडलेली, एक नंबर केलेला ते तेच स्पीड वाटलं का त्या मैदानात? त्या त्याच्यापेक्षा चांगलं आहे. बर बर. रेवट्याचं लहान रान आहे, निम्म्यापासून जास्त स्पीड लागलं गाडीला. चालतंय, शुभेच्छा करा दादा.
नमस्कार, बोला.
काय म्हणताय, कुठं कुठं राहिलं आपलं वासरू कसं?
आपलं वासरू नेवरीच्या मैदानात गट पास केलेला, मादळ मोठ्याला बी गट पास केलेला.
बर बर
ओपनच्या मैदानात नेवरीत गट पास केला होता टाकाटाकीत जरा सेमी.
बर. आज कसं काय नियोजन झालं इतक्या म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात वादळसोबत कसं नियोजन झालं कसं काय?
हे आमचे बंधू मुंबईला आहेत, मुंबई पोलीसला, त्यांच्या झालं.
बर बर. कशी पाहिली जोडी? म्हणजे फरकानं आज गट पास केलाय गाडीने, चांगलं पळतंय वासरू. चालतंय, शुभेच्छा. म्हासुर्णेचा शंभू सुद्धा गट पास झालाय आणि गट क्रमांक दहा मध्ये पळाला. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणासोबत होता शंभू, कसं काय?
नमस्कार. आज राहुल दादा फडतरे यांचा वजीर.
बर बर. कशा पद्धतीने जोडी पाहिली काय?
चांगली पळाली.
चांगली पडली. पहिल्यांदाच पळते का कसं? आज जवळपास नाही म्हटलं तर साडेसहाशेच्या वर गाडी आहेत, स्पर्धा आहे आणि त्यात गट पास झालाय म्हणजे एक प्रकार चांगलीच अचिव्हमेंट म्हणावं लागेल.
आहे गाड्या. हो, बरोबर. होय, बरोबर.
काय अपेक्षा आहे आज?
काय गुलाल राहावे अपेक्षा
बर बर बर. कुठे कुठे राहिलं शंभू आपलं काय?
राहिल्या पाडळीत राहिला होता, शिर्ती झाल्या, बिनजोड झाली दोन तीन शर्ती केली चांगल्या.
बर
जायला तिथं गट काढतोय पहिल्या दुसऱ्याच मैदानात गुलाल झालाय.
बर बर चालतंय दादा. हो, सुळेवाडीचा माणिक सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक सात मध्ये पाहिला. सोबत कोण पडलं? भुया ना? आणि सोबत भुया पडला बघा लेंगरेचा. तेजा ग्रुप गिरवी यांचा चालू सीझन म्हणजे बरीचशी मैदान गाजवणारा बाजीराव गटपास झालाय आणि आज सोबत पाहिला शिरसवडीकरांची रायफल. बाजीराव आणि रायफलची जोडी सेमीसाठी सज्ज आहे. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा गटपास झाले आणि आज सोबत बाजीराव पळाला. नमस्कार भाऊजी, काय म्हणताय आज कसं नियोजन झालेलं बाजीराव सोबत काय?
नमस्ते. नाही, ती सागर मधल्यान लावली.
बर बर. आणि यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, आज पहिल्यांदाच पळवली.
पहिल्यांदाच.
हो
हळूहळू फॉर्ममध्ये येतोय रायफल म्हणावं लागेल.
हो, आता झालाय, बरा झालाय आता.
मला मला वाटतंय आत्ता मैदान झालं, चार नंबर केला ना तिथे खटावमध्ये चार नंबर केला.
खटावमध्ये
बऱ्याचशा स्ट्रगलमधनं बाहेर पडलाय तो.
पडलाय.
काय म्हणजे कशा कंडिशन होती ती?
काय नाही, त्याला छातीत भरला होता जरा, परत अं, पायाला पण जखम झालेली.
बर बर, व्यवस्थित झालं, समाधान वाटतंय का आता?
आता सगळा बऱ्यापैकी झालाय, पहिल्यागत बैल पळायला लागला आता. हो, आता समाधान वाटत.
कारण रायफल म्हणजे तुमचा घरचा सदस्य आहे.
हो सदस्य.
दादा शुभेच्छा तुम्हाला. हो, खेराडे विटाचा बलमा गटपास झालाय बघा, गट क्रमांक एक मध्ये पळाला आणि आज सोबत पळाला भुंगा बघा. सुंदर अशी जोडी पळून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे बघ. मित्रांनो, दक्कन पठार नसरापूरकरांचा शिव सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक दोन मध्ये पळाला आणि आज सोबत नवम हिंदकेसरी बकासूर पळाला.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं काय नियोजन झालं बकासूर सोबत काय?
नियोजन अं, काय नाही, असंच जरा मा मामांना केला फोन, जरा बाकीच्यांना पैरे मागितलेले, अं, वीस वीस पंचवीस पंचवीस फोन करून माणसं काय पैरे देत नव्हती.
बर बर.
मग अं, म्हणलं आता बकासुरच मामांना फोन केला तर मामा म्हणले की सांगा कुठलं मैदान करायचंय आणि करू नियोजन.
हम्म. चांगलं पळते वासरू आता, गटाला स्पीड चांगलं लावलं वासरानं. कुठे कुठे राहिले यापूर्वी कसं काय?
कुरसुंगीत राहिलाय, बावडीत राहिले.
बर,
आता त्याचं सातवंच मैदान आहे.
सातवंच मैदान आहे.
हो, आता ते चौदा महिन्याचं.
आता किती वय आहे त्याचं? चौदा महिन्याचं. आणि काय म्हणजे त्याच्या शरीरयष्टीकडे बघून काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीनं म्हणजे पळ कशा पद्धतीने त्याचं, सुट्टीला जास्त पळतो का कसं काय?
अं, नाही, निकालाला पुढं जास्त पळतो.
बर बर.
हा, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
आज इच्- आज ज्यावेळेस पाहिलं बकासूर सोबत गट पास करून आला आणि ज्यावेळेस नंबर टाकला, काय आनंद होता?
आनंद तर भरपूर होता. मग जेव्हा मामा हो बोलले तेव्हाच आनंद होता.
बर बर बर
जेव्हा मामाने पायऱ्याला म्हणले की हो तुम्ही म्हणाल तेव्हा आपण गाडी हाणू, तेव्हाच आनंद झालेला.
बर बर.
आणि गट पास केला तर काय हेच नाही आपलं.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. शिरस्वस्तीचा रामा सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक बारा मध्ये पाहिला.
हे काय आपलं.
दादा नमस्कार, काय म्हणताय आज अं, कुणासोबत नियोजन केलेलं रामाचं कसं काय?
नमस्कार.
शिरवलीचा चिक्या.
कशा पद्धतीने जोडी पाहिली काय?
चांगली पळाली.
चांगली पाहिली. पहिल्यांदाच नियोजन झालेलं का कसं?
हो, पहिल्यांदाच.
अं, आज एवढी स्पर्धा आहे, जवळपास नाही म्हटलं तर पंच्याहत्तर गट आहेत. अं, काय चॅलेंज असणार आहे समोर? आता गट पास झालाय,
काय नाही, आमची गाडी गुलाला राहिली, मी बाजाला.
बाद झाले. <laughs> नंबर किती पण येऊ दे, काय नाही त्याचं.
नंबर किती आला ते चालेल.
चालतंय, शुभेच्छा. कुठं कुठं राहिलं आहे बैल कसं?
नाही, पहिलंच राहिला, पहिलं पहिलंच मैदान आहे.
पहिल्यांदाच पहिलंच मैदानात गट पास केलं. पहिल्यांदाच मैदानात आणलं का?
हो, ह्याच्या आधी के- केलेला मैदान, पण तिथं थोडा मार खात होता.
बर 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 म्हणजे गट पास पहिल्यांदा झाला. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, पुसेसावळीचा सूर्या पण गट पास झालाय आणि गट क्रमांक पाच मध्ये पाहिला. गाव कोणतं तुमचं? पुसेसावळी. कुठला बैल एक्झॅक्टली तुमचंच आहे का? म्हणजे अं, घरच्या गाईचं का? घरच्या गाईचं का? बरं बरं. आज कुणासोबत होता काय?
आज रामसवाडी, आदत,
बरं बरं. यापूर्वी कुठं कुठं मैदान झाले त्याचे सूर्याची काय?
कातरखटाव, जरमचं गोडगाव,
बर बर.
राखणीच्या मैदानात
रात्रीचं मैदान.
रहाटणीच्या मैदान. आज कशा पद्धतीने स्पीड वाटलं काय? चांगलं पळालं. किती वेळ तासावर होती?
चार नंबर.
मधूनच होती. नशीब होते आज. सेमीला आणि फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाळव्याचा तुफान गट पास झालाय, गट क्रमांक पंधरा मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला लेंगऱ्याचा शिकरा. शिरोळीकरांचा चिक्या पण गट पास झालाय आणि गट क्रमांक बारा मध्ये पाहिला. दादा काय म्हणताय, आज कुणासोबत पडला चिक्या, कसं काय?
शिरज वस्तीचा वासर आहे, बालमाच्या मालकाचं.
बर बर. कशा पद्धतीने पडली जोडी काय?
चांगले पाळ कडन पाळली, एक नंबर तास बैल बाहेरनं पळाला वासर आतनं पळाला.
चांगली पडली. बर बर. आपल्या बैलाची कुठं कुठं मैदान झालेत कसं काय?
मैदान बरीच झाली.
पण तेच की महत्वाची मैदान अशी कुठली?
मग आता सात बाराला राहिला, त्यातनं अजून महिमानगडमध्ये आता चालू राहिलेला, असं सहा सात वेळा राहील.
बर. आज काय अपेक्षित?
आज राहणार आहे गाडी.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.